गुरूंची माया, त्यांच्या आशीर्वादाची छाया, जीवनात उगवते नवा उज्ज्वल दिवस. गुरुपौर्णिमाच्या या पवित्र क्षणी गुरूंच्या आशीर्वादात सादर करते प्रेमाचा संदेश.
हाँ जी फैमिली, कैसे हो आप सभी? उम्मीद करती हूँ आप बिल्कुल बढ़िया होंगे. तो सबसे पहले आप सभी को गुरुपौर्णिमा की हार्दिक शुभकामनाएं. सो ये ब्लॉग शुरू हो रहा है दस बजे और आज मैं पहुंची हूँ टिटवाला, क्योंकि आज हमारे यहाँ पे गुरु पौर्णिमा का जो है फंक्शन रखा गया है. सो उसी की तैयारी में यहाँ पे लगे हुए हैं. अभी बहुत हॉल खाली है, लेकिन थोड़ी ही देर में ये सब चीज़ें भर जाएंगी. सो मैं आपको बताती हूँ कि आगे और क्या क्या चीज़ें हमारे पास होने वाली हैं.
तो ये भैया यहाँ पे चेयर अरेंज कर रहे थे.
बस अभी रेडी हो रही हूँ क्योंकि आज मुझे यहाँ पर एंकरिंग करनी है. तो मैं बहुत जल्दी आ गई थी क्योंकि बारिश में आना बहुत मुश्किल था, इसके लिए बहुत जल्दी पहुँच गई. तो जैसे कि मैंने आपको बताया कि अभी दस ही बज रहे थे. अभी रेडी हो, साड़ी पहनते पहनते साढ़े दस बज चुके हैं. तो बस अभी तैयार होते हैं और करते हैं वेट.
तर तशीच इथे सुरुवात झालेली आहे आणि जसं आपण आपल्या घराला सजवतो तसंच ह्या हॉलला सजवायची आज आमची जबाबदारी आहे, कारण आज आपलं खूप पावन दिवस आहे. तर इथे साजसज्जा आणि रांगोळी सर्व काढण्यात येत आहे. तर ह्या ताईंनी मिळून फारच छान रांगोळी अशी काढलेली आहे. आणि हळूहळू इथे सर्व रणरागिणी स्त्रिया येत होत्या आणि एकमेकांशी भेटत होत्या, हळद कुंकू देत होत्या आणि एकमेकांना मानसन्मान देत होत्या. आणि तसंच करून आपले जे हे आजचे कार्यक्रमाची सुरुवात हळूहळू होत गेली.
नमस्कार नमस्कार नमस्कार. मी रितू तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे आणि सर्वप्रथम तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमचं स्वागत आहे. तुमचं येणं म्हणजे आनंदाची बरसात आहे. अशीच तुमची साथ कायम राहू दे. तुमच्या आगमनाने महफिल अशी सजू दे. तर तुम्हा सर्वांसाठी जे काही इथे ज्या स्त्रिया आपल्या आपल्या घरातले कामं आवरून पटापट तयार होऊन इथपर्यंत आलेले आहेत, आपापल्यासाठी टाळी वाजवणं एकदा होतं. Thank you so much. तर आजचा जो पावन दिवस आहे तो फार महत्त्वाचा आहे. तर त्यासाठी म्हणजे फक्त दोन शब्द मी म्हणू इच्छिते. गुरुपौर्णिमेबद्दल खरं तर सांगायचं वेगळं काहीच नसेल, कारण प्रत्येकाला हे माहीतच असते, तरी पण आजचा हा दिवस म्हणजे दोन शब्द तरी होतातच. तर गुरुपौर्णिमा हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे जो गुरूंना समर्पित आहे. हा सण आषाढ महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो.
गुरुपौर्णिमेच्या दिवशी शिष्य आपल्या गुरूंची पूजा करून त्यांचे आभार मानतात. ह्या दिवशी लोक आपल्या गुरूंना भेटवस्तू देतात, त्यांच्या उपदेशांचे पालन करतात आणि त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतात. या दिवशी गुरूंच्या महत्त्वाचे स्मरण करून त्यांच्या आशीर्वादाची प्रार्थना केली जाते. म्हणजे तर खरंच आहे, आपापल्या जीवनातील प्रत्येकाने कोणाला कोणातरी गुरु मानलं असेल. म्हणजे माझ्या जीवनाचं जर मी म्हटलं तर आधी माझी आई होती, म्हणजे पप्पा माझे खूप फ्रेंडसारखे होते, पण माझी मम्मी म्हणजे जे काही म्हणेल ते मी तिचं फार ऐकायचे. आणि लग्नानंतर खरं तर मिस्टरांऐवजी माझा मुलगाच माझा गुरु झाला. म्हणजे जेव्हा तो समजायला लागला, काही गोष्टी मला ज्या नाही कळायच्या तो समजून सांगायला लागला. अर्थात म्हणजे गुरु हे कोणीही होऊ शकते. तुमच्या तुमच्या जीवनातले पण काही असे व्यक्ती महत्त्वाचे असेल जे तुमचे मुलं असतील, आजी आजोबा असतील, आई वडील असतील, भाऊ बहीण असतील, मिस्टर असतील, म्हणजे कोणीही जी कोणी व्यक्ती. तर बट ऑब्वियस आहे की आपले जे काही गुरु आहेत, आपले देव आहेत, त्यांना नामस्मरण झाल्यानंतर आजच्या अख्ख्या दिवसात मला तरी असं वाटतं की एकदा तरी त्यांना भेट द्यावे किंवा त्यांचे पाया पडो पडावे, म्हणजे हा फार महत्त्वाचा दिवस आहे. तर परत एकदा तुम्हा सर्वांना ह्या दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण आता तयारी करूया जिजाऊ वंदनाची. तर मी ताईंना बोलवते. ताईंचं आगमन स्टेजवर म्हणजे ताईंच्या हातात जर माईक गेला तर कदाचित त्यांना पानांची पण गरज लागत नाही. ताईंसाठी एकदा टाळ्या. कारण मला असं वाटतं की रणरागिणी ग्रुपमध्ये आल्यानंतर मला ताई ह्या माझ्या खरं तर गुरु झाल्या. म्हणजे जरी आमचं बोलणं कमी असलं तरी पण जेव्हा जेव्हा कधी असं मला वाटतं तर म्हणजे ताई ह्या एक अशी व्यक्ती आहे की जी मनात येतेच. आणि कधीही त्यांचे व्हिडिओ पहा, कधीही काहीही गोष्टी, तर असं काहीतरी असं असते की त्यांच्यातून काहीतरी आपल्याला शिकायलाच मिळतं. आता दोन दिवसापूर्वीच मी यांचे व्हिडिओ पाहिले होते. त्या व्हिडिओमध्ये खरं तर शिकण्यासारखं फारच फारच खूप काही होतं. म्हणजे ज्यांना खरं तर मला एक त्याच्यातलं आवडलं की त्याच्यामध्ये रितूच्या नावाची जी व्यक्ती होती ते नाव माझं होतं. आणि ताईंनी जेव्हा रितू उठ असं म्हटलं तेव्हा मला खूप हसायला आलं होतं. पण नंतर पुढे स्टोरी जरा वेगळी होती, तरी पण ताईंच्या तोंडातून माझं जेव्हा नाव आलं तेव्हा मला फार बरं वाटलं. तर मी ताईंना बोलवते आणि आपण जिजाऊ वंदना घ्यायची आहे.
जिजाऊ माऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदायी, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदायी, भयातून मुक्ती मिळाली जनाही, गुलाबी खुणा.
जिजाऊ वंदना झाल्यानंतर गणपती पूजन केलं गेलं, त्याचबरोबर समर्थांचं पूजन आणि ह्यानंतर आपले महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं पूजन आणि त्याचबरोबर छत्रपती महाराजांचं पूजन केलं गेलं आणि आपल्या गुरूंची माहिती आपापल्या शब्दात देण्यात आली.
बुद्धं नमामि, धम्मं संघं सकलं बीजं विनुदहसं देवरूपं सुजीवं. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती होय चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
गुरु की मूरत में बसी है सौगात, उनके बिना जीवन अधूरा है. गुरुपौर्णिमा पर हमें आशीर्वाद दे, जीवन की राह आसान हो, यही हमारी कामना है. ज्ञान की किरणें फैलाते हैं जो, सपनों को साकार बनाते हैं जो, उनके आशीर्वाद से सजीव है जीवन और गुरुपौर्णिमा पर नमन है सच्चे गुरु को. गुरु जो जीवन को संवार देते हैं, अंधेरों में दीप को जलाते हैं, उनके चरणों में श्रद्धा की बंधन. गुरुपौर्णिमा पर हम सब समर्पण. गुरुपौर्णिमा पर हम सब समर्पण.
सरकलं पाहिजे. अगदी इकडे तिकडे पण वळून बघायचं नाही की ही उठली का, ती उठली का, एकदम शांत.
गुरुर्ब्रह्मा, बरं सगळ्यांनी एकत्र करा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
आता ओम नमः शिवायला आपण सुरुवात करूया.
ओम नमः शिवाय हा जप झाल्यानंतर आम्ही समर्थांचा जप केलं आणि हे जप केल्यानंतर खरंच मनाला फार सुख आणि शांतता मिळाली. जरी आपण आपापल्या घरात दिवा लावत असलो, देवपूजा करत असलो, तरी पण मला नाही वाटत की असे क्षण आपल्या स्त्रियांच्या नशिबी येतात. कारण ह्या धावपळीच्या काळात किंवा ह्या धावपळीच्या जगात आपली एवढी कामं असतात की फक्त दिवा लावणे, देवापुढे एक दोन मिनटं उभे राहणे आणि हात जोडून देवा सर्वांना ठीक ठेव रे बाबा असं म्हणून आपण पुढे जातो आपल्या कामाला. पण आज काही क्षण, काही वेळ असं बसून फार मनाला शांत वाटलं, हो की नाही माझ्या रणरागिणींनो?
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की गुरु ब्रह्मा विष्णू आणि महेश आहे, पण मानव जन्मामध्ये जेव्हा देवाने अवतार घेतला त्यावेळी देवाला सुद्धा गुरु करणं भाग पडलेलं आहे. आता थोडक्यात सांगायचं म्हणजे निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई हा तुम्हाला माहीतच असतील. तर मनाची सगळ्या विकारातून निवृत्ती झाल्याशिवाय ज्ञानाची प्राप्ती होत नाही.
आणि जप झाल्यानंतर इथे काही स्त्रिया देवाला नैवेद्य दाखवत होत्या, तर काही गुरूंविषयी माहिती देत होत्या, आपापल्या शब्दात गुरूंबद्दल सांगत होत्या. आणि तसंच आपली लहान मुलं जी भुकेली होती त्यांना इथे जेवण वाढण्यात आलं आणि ज्यांचा आज उपवास होता त्यांना फराळ दिलं गेलं. आणि माझ्यासारख्या ज्या रणरागिणी होत्या ज्यांचा आज उपवास नव्हता तरी आम्हाला सात्विक जेवण, सात्विक आहार देण्यात आलं. त्यात होतं म्हणजे आपली भाकरी, त्याच्यामध्ये होतं पिठलं आणि होता मिरचीचा ठेचा. तर खरंच हे सात्विक जेवण करून खूप आनंद भेटला.
सर्वांना जय शिवराय आणि सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. गुरुपौर्णिमा आपण साजरी करतो. गुरुपौर्णिमा का साजरी करतो? तर गुरुंनी जे आपल्याला संदेश मान राखून गुरुंनी दिलेला जो
संदेश असतो तो जर आपण जीवनामध्ये आत्मसात केला तर आपल्या जीवनाचं सफलता हे पूर्ण होतं. आणि गुरूंच्या आचरणाशिवाय ह्या जीवनामध्ये काहीच नाही. आणि पहिल्यांदा आपण जन्माला येतो आणि पहिलाच गुरु असतो ती आपली आई असते. आई आपल्याला स- चालायला बोलायला शिकवते. शिक्षक नंतर दुसरे शिक्षक असतात, पण शिक्षक नुसते आपल्याला शाळेमध्ये शिकवतात आणि निघून जातात, पण बाकीचा जीवनातला जो धडा आहे तो आपल्याला आई देते. आणि जेव्हा आपण शिकून समाजाच्या बाहेर येतो, समाजात आपल्याला अनेक लोक भेटतात आणि प्रत्येक लोकांकडनं आपल्याला काही ना काहीतरी शिकायला भेटतं. म्हणजे आपण त्या समाजात सुद्धा, समाजातले पण जे लोक आपल्याला भेटतात ते सुद्धा एका दृष्टीने आपले गुरुच असतात. आणि गुरुशिवाय काय आहे?
तिच्याबद्दल सांगायचं म्हणजे पूर्ण पुस्तक संपेल, म्हणून मी चार शब्दात सांगते.
रात्री लेट होणार झोपायला, तरी सकाळी लवकर उठून ती माझ्यासाठी सर्व करते आणि माझा सगळा अभ्यास वगैरे घेते. माझ्यावरती कधी कधी रागवते पण कधी कधी प्रेम पण करते. आणि आणि नंतर मग माझ्या माझ्या शाळेचं सगळं अभ्यास वगैरे बघते आणि मला
अभ्यास करते. खूप छान. आता चिनू बोल.
माझी मम्मी माझ्या स्वतःच्या शाळेचा अभ्यास घेते. Thank you.
Thank you.
माझी मम्मी माझ्या स्वतःच्या शाळेचा अभ्यास घेते. Thank you.
Thank you. बोलणारे खूप असतात, चांगलं बोलणारे खूप कमी असतात. पण आज इथे प्रत्येक एवढ्या एवढ्याशा जीवांनी सांगितलंय की दिवसभराची त्यांच्या आईची दिनचर्या काय आणि ते करून त्यांची मला मदत असते, आपल्या संस्थेला मदत असते. मग अशा महिला या रणरागिणीच असतात की नाही? आणि अशा सगळ्या रणरागिणी माझ्यासोबत आहेत. आज मला माझ्या मुलांची पण आठवण होते. आज सकाळी मी इथे यायच्या आधी त्यांनी मला भरपूर मदत केली. मम्मी नाही तुला कार्यक्रमाला जायचं ना, तू आवर, बाकीचं जे असेल ते आम्ही बघून घेऊ. पण कुठेतरी मला पण ती आता हे फील झालं की ते तिकडे घरी आहेत, मी इकडे आहे यांच्याकडे बघून. आणि किती छान गोड बोलत. हे झालं लहानांचं.
देवपूजा झाली, गुरुपूजा झाली, मातृपूजन कसं काय राहू शकतं? ताईंनी इथे फार छान रीतीने मातृपूजन पार पाडलं आहे. हे खरंच बघताना डोळ्यात अक्षरशः पाणी आलं. मातेस दिव्य मानले जाते. महात्मा गांधींच्या शब्दात मातृत्व म्हणजे सृष्टीची सर्वात सुंदर आणि शक्तिशाली क्षमता म्हणजेच आपली माता.
मातृ म्हणजे मा किंवा आई असे अर्थ असलेला जो हा शब्द आहे तो भारतीय संस्कृतीत मातेला एक अत्यंत उच्च स्थान दिला जातो. मातृत्व हे जीवनातील सर्वात महत्त्वाचे आणि पवित्र संबंध आहे. मातेला श्रद्धा, प्रेम आणि सन्मान देण्यात येतो. आई म्हणजे सर्वस्व. आणि जेव्हा आपलं पहिलं गुरु कोण असं म्हटलं की सर्वच मुलं आपापल्या आईचं नाव घेतात, हो की नाही? देवपूजन झालं, गुरुपूजन झालं, मातृपूजन झालं, तर ही आमची माऊली कशी काय राहू शकते? तर आमच्या रणरागिणींनी फार छान रीतीने माऊलीची पूजा इथे केलेली आहे. कारण कुठलीही व्यक्ती एकटं पुढे जाऊ शकत नाही, तिला लागतो तो मार्गदर्शन. आणि आम्हाला मार्गदर्शन देणारी म्हणजे ही माऊली, म्हणजेच आमची ताई. तर ह्या ताईंना शतशत नमन, कारण ह्यांच्यामुळे फार स्त्रियांना आज आपापल्या क्षेत्रात आपापल्या घरातून निघून काहीतरी चांगलं करायस मदत मिळत आहे. तर ताई, खूप खूप धन्यवाद तुम्हाला आणि तुम्हालाही गुरुपौर्णिमाच्या हार्दिक शुभेच्छा. खूप छान सुंदर हे क्षण होतं, खरंच मनाला भारावून गेलं हे क्षण.
की ज्यांनी मला फॅशन शोच्या वेळेस मेहनतीने रॅम्प वॉक शिकवलं होतं. प्लीज रितू दीदी, मला त्यांना काहीतरी द्यायचं आहे आज.
आणि आणि म्हणून आणि म्हणून आपण मिसेस टिटवाळा झालात.
हा, म्हणून मी मिसेस टिटवाळा झाली. म्हणजे तिच्यासारखा तो ॲटिट्यूड घेऊन मी जो वॉक केला त्यासाठी मी दीदीला thank you बोलणार आहे.
खरं तर मीच तुला thank you म्हणायला पाहिजे वैदेही. आज या पावन दिवशी तू मला ज्या गुरुदक्षिणेच्या रूपात ह्या विठ्ठल रखुमाईच्या मूर्तीला दिलं आहेस त्यासाठी खूप खूप thank you. आणि जे तू मला मानपान दिलं आहेस त्या योग्य समजलं आहेस त्यासाठी मनापासून धन्यवाद. आणि त्यानंतर निघाली तर आपल्या विठ्ठल रखुमाईची दिंडी.
र नो र नो रे रे ना ना आ री ना रे नो.
सुंदर अशी दिंडी झाल्यानंतर प्रत्येकाने आपापल्या रीतीने आपापल्या परीने इथे नृत्य सादर केलेलं आहे. त्यानंतर आम्ही मामाच्या गावालाही जाऊन आलो. त्यानंतर आम्ही खेळही खेळलो. त्याच्या खेळाचे जे काही अर्थ होते तेही ताईंनी कळवून दिले. आणि त्यानंतर शेवटचं क्षण म्हणजे आपापल्या रीतीने आपापल्या पद्धतीने केलेला डान्स. तर खूप छान वाटलं आहे हे जे प्रोग्राम आम्ही इथे सादर केलं. आणि गुरुपौर्णिमाचा हा जो पावन दिवस आहे ह्या दिवसाला मी छान सुंदर रीतीने पार पाडलेला आहे. याचे फार सुंदर क्षण कायम आमच्या मनात राहतील. तर thank you so much ताई, हे छान असे कार्यक्रम तुम्ही केले इथे. आणि खूप सुंदर सुंदर डान्स केल्यानंतर मन मोकळ्यापणाने आम्ही इथे छान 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 रील्स बनवलेले आहेत, छान छान व्हिडिओ बनवलेले आहेत. आणि प्रत्येकजण जे काही वेअर करून आले होते ते फार सुंदर दिसत होते. मी सुंदर दिसत होते. आणि प्रत्येक रणरागिणी इथे आपापल्या रूपात खूप सुंदर देखणी अशी दिसत होती. तर thank you so much, तुम्ही माझे हे सुंदर व्हिडिओ, हे माझे जे व्लॉग आहे ते पाहिले, त्यासाठी मनापासून तुमचे धन्यवाद. आणि ह्या दिवसाला आपण फार एन्जॉय केलं आहे. आणि ज्या काही रणरागिणी इथे आज उपलब्ध आहेत, अवेलेबल आहेत, त्यांनी नक्की कॉमेंट करून मला सांगावे की हा दिवस त्यांच्यासाठी कसा होता. आणि ज्या कुठल्या रणरागिणी काही कारणावश येऊ शकल्या नाही आहेत त्यांनी हे कार्यक्रम माझ्या या व्लॉगद्वारे पाहिले आहेत, तर नक्की नक्की कॉमेंट करून सांगा की तुम्ही हे मिस केलं की नाही. So thank you so much तुम्हा सर्वांना की माझे हे व्हिडिओ तुम्ही पाहिले, माझे हे व्लॉग तुम्ही पाहिले. सो तुम्हा सर्वांना परत एकदा गुरुपौर्णिमाच्या हार्दिक शुभेच्छा.
अरे ह्यांना दाखवा, यांना दाखवा, दाखवताय कोणाला? पाठीवाळा, अगं पाठीवाळ फिरताय, पाठीवाळ. अच्छा, हे जर रंगात सांगते, रंगात, मीरा रंगात सांगते. शारदा कोणाला सांगणार?
आता सगळ्यांनी समोर उभे राहा. सगळ्यांनी समोर उभे राहा. याच्यामध्ये शिकण्यासारखं आहे. एक बाई दुसऱ्या बाईला मेसेज कशी देते, शेवटी तो मेसेज समाजात पोहोचवतो कसा, कळलं? आता सगळ्यांनी उभे राहा. आता आता जो पहिला मेसेज होता तो कसा होता बघा. कसा मेसेज होता? असा मेसेज.
तो बस पाँच बजे घर पहुंची और सारा जो फंक्शन था वो बहुत अच्छे से ख़त्म हुआ, जैसे कि आपने अभी देखा ही. फिर भी आज पूरा दिन बाहर बीता. आज गुरुपौर्णिमा का दिन बहुत अच्छा ही बीता एक्चुअली. तो बस अभी करते हैं पहले पूजा और फिर बनाते हैं खाना और फिर करते हैं आराम. तो आज का ये जो व्लॉग है आपको कैसा लगा मुझे ज़रूर बताना. और जो हमारा फंक्शन था यानी कि जो गुरुपौर्णिमा की जो पूजा थी और कैसा आपको लगा व्लॉग मुझे ज़रूर बताना कमेंट करके कि आपके यहाँ पे भी क्या ऐसी गुरुपौर्णिमा मनाई जाती है. सो मिलते हैं अपने नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए अपना ध्यान रखिएगा. आप सभी को फिर एक बार हार्दिक शुभकामनाएं गुरुपौर्णिमा की. तो love you, tata, bye bye, take care. तो अभी बस रात हो गई है और मैं बहुत ही ज़्यादा थक चुकी हूँ, तो अभी जाते हैं करते हैं आराम. लेकिन आराम बस अभी खाना बनाना है, खाना बनाने के बाद करूँगी आराम. तो बस अभी बनाऊंगी फटाफट से खिचड़ी या फिर पुलाव, क्योंकि अभी मुझ में खाना बनाने की बिल्कुल शक्ति नहीं है, बस इसीलिए. तो चलिए टाटा, बाय बाय.